बघा मुलांनो, दिवाळीच्या सुट्टीत तुम्हाला जो अभ्यास दिला होता तो तुम्ही छान प्रकारे पूर्ण करून आणलेला आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय दिलं होतं तर घरदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे. मग तुम्ही ते लेखन देखील छान केलेलं आहे आणि पाठ करून देखील आला असाल ना. मग त्यावर आधारित आपण काय केलेलं आहे, एक उपक्रम घेतलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे घरदर्शक शब्दांचे चक्र. मी काय केलेले आहे, तिथे दोन चक्र तयार केलेली आहेत. एकावर काय केलेले आहेत म्हणजे ह्या दोन्ही चक्रांच्या वरती प्राणी पक्ष्यांची नावं लिहिलेली आहेत आणि खाली त्यांच्या घरांची नावं लिहिलेली आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला यायचं आहे, वरचं नाव वाचायचं आणि त्यांच्या घरट्यांची इकडे नावं सांगायची आहेत. समजलं तुम्हाला उपक्रम?
हो.
करायची सुरुवात?
हो.
चला करायची सुरुवात.
हो.
हा ज्योती.
घरदर्शक शब्दचक्र. चिमणीचे घरटे. वाघ गुहा.
ओबी.
कोंबडीचे कुराडे.
तनुजा.
मधमाशीचे पोळे.
आदित्य.
पोपटाचा पिंजरा.
साहिल.
सिंहाची गुहा.
अंजू.
कावळ्याचे घरटे.
हा हा समाधान.
घोड्याचे जाळे.
Very good. आता हे चक्र पूर्ण करायचे आहे आपल्याला. हा चल अनुष्का.
मुंगी वारुळ.
अंजू.
हत्ती हत्ती खाना अंबरखाना.
हा पुढे जीत.
घोड्याचा तबेला पादा.
समाधान.
म्हैस गोठा.
Very good. हा
गाय गोठा.
Very good. हा तेजस.
माणसाचे घर.
Very good.
उंदराचे बिळ.
ईश्वरी.
साप वारुळ.
व्हेरी.